Kopargaon मतदारसंघातील नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळून त्यांना आवश्यक ती मदत केली आहे. त्यामुळे आजवर अनेक योजनांचा हजारो पात्र नागरिकांना लाभ मिळाला असून आजही स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा महिलांना संजय गांधी निराधार योजनेच्या जवळपास 637 लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले असून या नागरिकांना लवकरच आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. या बैठकीसाठी तहसीलदार संदीप कुमार भोसले, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आदी उपस्थित होते.
अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्यामध्ये आपण प्रकरणं हे साहेबांसमोर ठेवलेले आहे. प्रकरण ठेवताना आपण सगळी छाननी करून त्याला व्यवस्थित तपासून आपण ठेवलेले आहे आणि या पूर्ण सगळ्या तपासणीअंती साहेबांची आपण मंजुरी त्या ठिकाणी घेणार आहोत. एकूण 1103 प्रकरणं आजच्या ह्या बैठकीमध्ये आपण ठेवलेले आहेत. पूर्ण कोपरगाव तालुक्यातले जे सगळे प्रकरणं आहेत ते आज आपण समितीसमोर ठेवत आहोत. यामध्ये विधवा स्त्रियांचे 102 प्रकरणं आहेत. परित्यक्त्या घटस्फोटित स्त्री यांचे 85 प्रकरणं आहेत. दिव्यांग प्रकरणं हे 73 आहेत. दुर्धर आजाराने ग्रस्त 34 प्रकरणं आहेत. श्रावणबाळ वृद्धापकाळ 343 प्रकरणं आहेत. मंजूर प्रकरणं अशी टोटल 637 आहेत आणि काही प्रकरणं हे चौकशीवर प्रलंबित आहेत आणि ते चौकशीअंती पुन्हा एकदा समितीसमोर ठेवले जातील. तर असे आपले 1103 प्रकरणं आजच्या हे समितीच्या कामकाजासमोर ठेवलेले आहेत. मी आदरणीय आमदार महोदयांना विनंती करेल की हे जे प्रकरण आहे ते मंजूर करावे आणि समितीला पुढील कामकाजाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करावे.
या बैठकीसाठी जे निराधार लोक आहे, ज्याच्यामध्ये विधवा, परित्यक्ता, घटस्फोटी, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, तृतीयपंथी, वृद्धकाळाने वृद्ध आणि निराधार असलेले सर्व लोक यांचे जवळपास 1100 प्रकरण इथे प्राप्त झालेले. त्यापैकी 637 प्रकरण हे चौकशी करून समितीपुढे ठेवण्यात आलेले आणि 466 प्रकरण हे अजून चौकशी करणे बाकी आहे. तर या सर्व लोकांना अनुदान कसं मिळेल याच्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे, ही मीटिंग आयोजित केलेली आहे. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून जे कोणी या नियमामध्ये बसणारे नागरिक असतील यांचे प्रकरण किंवा यांचे अर्ज हे या समितीकडे पाठवावे. आपण सातत्याने प्रयत्न करतोय का सार्वजनिक कामांबरोबर व्यक्तिगत कामं व हे जे निराधार लोक यांना आधार देण्याची गरज आहे, अशा सर्व लोकांना कुठल्या ना कुठल्या छोट्या मोठ्या योजना असतील या ठिकाणी मिळाव्यात, त्याचा एक लाभ मिळावा, त्यांना एक आधार मिळावा, जेणेकरून त्यांना ज्या काही जीवनामध्ये अडचणी आहे त्या अडचणी थोड्याफार कमी होतील. म्हणून आपल्या सर्वांना ती विनंती करतो. आपण सर्वजण सातत्याने प्रयत्न सर्वच जण करताय, सर्व पदाधिकारी, सर्व नागरिक जे सक्षम आहेत हे अशा लोकांना आधार देण्याचं काम करत असतात, मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण आला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.